तो पण घ्या तिथं.
बाबा हे घ्या, खाली घ्यायला खाली ढीग लागतो, मग जात नाही पुढे.
हा कापाय का रसाळ आहे?
रसाळ आहे इंडियनच्या फणसाचो हर्षद.
पाणी आले नाही ना?
हां नाही, हर्षदच्या फणसाचो ह्यो.
पाणी आले नाही ना? हा तुला आंबा कुठे भेटला? तुझा आता एक बाकी आहे शेवटचा. बघू इकडे.
नाही, तिकड सगळीकडे होईल.
हा शेवटचा आंबा होता, ते कॉर्नरला कुठेतरी पडलेला, तो आता सोनालीला भेटलाय.
असे काय ते सगळीकडे लावणार ना, ते अंगाला लावते पण टाकून दे जा.
यांचं काय चाललंय काय कळत नाही.
जा असं.
आंबा खाऊया आता. तू खाणार आहे?
नाही, तूच खा.
पप्पा खातील?
हम्म.
हो,
काप जरा बघूया.
उद्या उपासात कापा.
एवढा नाही, कापू दे.
एवढा नाही, अर्धा देते.
काप लवकर. कशी कापतेस?
त्याला वाटायचं आहे ना.
बरोबर बाबा.
हा भारी आहे आंबा. का
ती बसलीत तशी.
ही पिशवी नाचवताय सगळीकडे.
परी कुठे गेली? होय.
अरे कोणती सिद्धीकडे गेली सिद्धी?
किती
सहज आहे, गोड आहे,
हा,
एक नंबर.
हिला दिलात काय?
हा
वाढ करतोय.
हिला दिलात?
कसं काय होतं?
अगदी ग- गलगलीत.
गळगळीत झाले आणि उद्या कापलं
रसाळ आहेत ना ते?
बाकी कडक आहे पण अजून
नाही चांगला.
नाही.
ती माव काढा ना वरची.
माव नाही पाव
बघूया फणस.
घाबरलंय ते का?
गपचूप गपचूप. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर आज आहे मित्रांनो अंगारकी संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या बाजूला बसलेत पप्पा. काय बोलता पप्पा?
मस्त मजेत.
हां, तर काय आज काय आहे?
आज संकष्टी आहे, अंगारकी.
हां, तर आपल्या घरी आज बेत आहे ना पंचपक्वान.
आज संकष्टी उपवासाचं सगळं असतं, मोदक असतात,
मोदक मोदक
हां,
नैवेद्य दाखवतो आपण संकष्टीला, अंगारक अंगारक योग असतो.
ओके. मग तुमच्या आजची भजी आज खायला भेटणार ना आम्हाला सगळ्यांना?
हा बनवूया ना.
नक्की नक्की.
सगळ्यांचे उपवास आहेत घरी, फक्त माझा नाही आणि परीचा नाही, बाकी सगळ्यांचे उपवास आहेत. आणि आज मोदक बनव.
माझी अंगारकी लहानपणापासूनच वर्षातनं दोन यायच्या, यावेळी एकच आली आहे.
हां,
गेल्या वर्षी पण
गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं एकच होती, नाही तर सहा सहा महिन्याची म्हणतात.
मग हा का. आणि आज
म्हणजे बा ही संकष्टी जर पकडली ना तर बारा संकष्ट्यांचा उपवास केल्यासारखं वाटतं.
म्हणजे एक संकष्टी पकडल्यानंतर बारा उपवास पकडला जातो.
हां, वर्षात वर्षाला बारा संकष्ट्या असतात.
ओके. तर सोनाली तिकडे काहीतरी वेळ करणार आहे, आई वेळ करणार आहे आणि पप्पा वेळ करणार आहे. आणि आपल्याला हे सगळं बघवायचं आहे. तर जायचं आपण जाऊया आता गावी.
जायचं आहे आता, आम्ही जाणार चार दिवसांनी. तू नंतर ये भात लावणीला.
तू एवढाच नको येऊ, जाऊन जाईल.
हां, तर पप्पा आणि आई मला वाटतं पुढे जाणार आहेत आणि मी पाटणा जाणार आहे गावी. तर बघू.
रोप लावणीला, तरवा लावणी,
हां, लावणी लावायला ना मजा येणार आहे गावी, सगळे एकत्र भेटणार आहेत परत.
तरवा.
आणि तर मित्रांनो, पप्पा इथे बसलेत आणि आई आमची इथे बसले. तर पप्पांना आपण काही प्रश्न विचारूया. पप्पा आलेत, उकळून उकळून आलेत ना तुम्ही?
भात पेरणी केली.
हां
आठला मिरग होता, सातला मिरग होता.
हां
आठ तारीखला पेरणी झाली, आठ नऊ दहा.
हां,
त्याच्यानंतर मग आम्ही उखळ पण करून घेतली. आता तिथून आम्ही सतरा ते अठरा दिवसांनी रोप काढतो. रोप म्हणजे तरवा काढायला सुरुवात करतो.
ओके.
तू येणार आहेस ना?
हां, तर आता आम्ही शुक्रवारी वगैरे जाऊ. तिथून गेलो की आम्ही मग तरवा काढायला सुरुवात करतो.
पण गावी आता पाऊस नाही ना?
आहे ना, आमच्या बाजूने वहाळ जातात.
हां,
त्या वहाळ उंबाळले की मध्ये पाणी मिळतं आम्हाला.
तर
तिकडे उंबळाचे वाफे आहेत, तिथून पोखर टाकून पाणी घेतो.
पण पप्पा मला सांगा, जी पहिलेची शेती होती आणि ती आताची शेती आहे मध्ये काय फरक आलाय?
पहिले काय बैल होते, जोतं असायची.
हां,
आता काय सगळं आधुनिक झालं आहे, पॉवर टेलर झाले.
ओके.
त्याच्यामुळे आता आधुनिक पद्धतीची शेती.
पण पहिले
पण पूर्वीपेक्षा आता भात पिकतं जास्त.
ओके, पण पहिले खतं होती का नव्हती?
पूर्वी खतं नव्हती, शेणखतं, पालापाचोळा, म्हणजे आजोबांच्या वेळी माझ्या.
मग आत पण हे आत ओके, पण हे
नंतर मग हळूहळू हे खतं आली. आता खत मारल्याशिवाय पर्यायच नाही.
बरोबर. पण आता गुरच नाहीशी झालेली आहेत
गुरच नाही आता,
आणि मग ते शेण वगैरे ते काही भेटत नाही, मग तुम्ही त्याच्यावर काय सांगाल?
नाही भेटत. त्याच्यामुळे मग आता युरिया खत, सगळी आधुनिक पद्धत, नवीन पद्धती सगळी.
ओके. तर मला सांगा आता आपण काय काय भात पेरलंय?
आपण वाडा कोलम, इंद्रायणी, एक काडीमध्ये आपण पेरले अन्नपूर्णा आणि नवीन बारीक बियाणं केलं एलिटो म्हणून.
एलिटो.
असं चौदा किलोचं पेरणी आहे आमची.
मग समजा एक किलो आपण पेरलं तर आपल्याला नंतर पीक किती भेटतं काय साधारण?
चांगलं चांगलंच पीक आलं ना अगदी व्यवस्थित, त्याच्यामध्ये आपल्याला नाही म्हटलं तर दोनशे किलो तांदूळ मिळतो एक किलोला.
हां, म्हणजे एक किलो आणि एक किलो बियाण्याची काय प्राइस असते?
पाचशे रुपये
येशील तसे आहेत, दीडशेवाला आहे, सत्तरवाला पण आहे. एक काडी घेतली ते साडेचारशे पावणे पाचशे रुपये किलो आहे
पाचशे रुपये.
ओके ओके, म्हणजे प्रॉफिट आहे.
अन्नपूर्णा. हो, शेतीमध्ये भरपूर फायदा आहे.
पण ते ते तर आहेच.
शेतकरी आहे म्हणून सगळं जग आहे. शेतकरी नसेल तर काय तुम्ही मुंबईत कमवून फायदा आहे? काय खाणार, पैसे खाणार?
लॉ <laughs>
शेतकरी महत्वाचा.
लॉकडाऊनमध्ये सगळं बंद होतं, पण शेतकऱ्यांनीच आपलं अन्नधान्य सगळीकडे दिलं, त्यामुळे तो लॉकडाऊनमध्ये सगळंच चाललेलं आहे.
हो, वाचले ना सगळं माणसं, पब्लिक वाचलं ना.
हां, तर आपली आई पण इथे <laughs> आई पण आपली हाडाची शेतकरी आहे, भले तिला पायाने जमत नसेल तरी
अक्षरशः
तुम्ही लहान असल्यापासून आम्ही सोळा सतरा वर्ष जाऊन येऊन शेती केली आहे.
पण ती जाते. बरोबर.
तुम्ही शाळा शिकत असताना शेती सोडली नाही कधीच.
संकट आहे.
पण आवड आहे.
शेती असे ती आवड आहे, आजी करायची माझी.
हा,
यावर्षी आमची सोना यावर्षी आमची सोनाली येणार आहे शेतीला.
आज आजी आजोबांच्या बरोबरीने राहून मला आवड, नंतर तुम्हालाही आवड झाली. अनिकेतला आमच्या खूप आवड निर्माण झाली.
पण पप्पा मी काय बोलतो, जेव्हा मी लहान होतो, अनिकेत आणि मी लहान होतो, तेव्हा आपण सगळेच जायचो शेतीला आणि जून आणि जुलै महिना संपायचा तरी आपण तिकडेच असायचो.
हो
म्हणजे शाळेत तर दोन महिने मी जायचोच नाही, नंतर जायचो दोघं आम्ही.
हो, ॲडजस्ट करायचो आपण. त्यावेळी शाळा ॲडजस्टमेंट होत्या होत्या, असं नाही चालत.
पाणी
म्हणजे केक दे जेव्हा मॅडम होत्या, बाईंना केक दिला, बाई खुश, मग काय हजेरी लावून
हो,
बोलायचं नाही.
द्यायचे. <laughs>
ते म्हणजे ॲडजस्टमेंट करणाऱ्या बाई होत्या त्यावेळी, की त्यांना क समजायचं हे काय म मुद्दाम नाही, खरोखरच शेतीसाठी थांबले, त्याच्यामुळे ते ऐकून घ्यायच्या.
हा, तर एवढा प्रॉफिट आहे शेतामध्ये.
हो ना, शेतकरी आज किती मोठे मोठे शेतकरी आहे.
आणि खत पण नाही, पैसा नाही लागत शेतीला.
आम्ही आता एकोणपन्नास हजाराचा तांदूळ विकला शेती.
हा, वाडा कोलम ना.
शिवाय वर्षभर आम्ही तिन्हीकडे खातो.
सोनाली नाही
हो, इकडे इकडे बारकुळात.
हां, इतकं धान्य पिकवतो आम्ही, आपण घरचंच खातो. आता अनिकेत आमचा दुसरीकडे राहतो, नेटवर्क नाही म्हणून.
बरोबर.
तिकडे परत आमच्या घरी पाहुणे पै शेतीतच भागतात ना सगळं अन्नधान्य आमचं ते शेती.
हो,
तयार.
तर मी ह्या वर्षी परत मी पण म्हणजे मी जातोच नेहमी, पण या वर्षी आम्ही दोघं तिघं, सॉरी तिघं जाणार आहे लावणीला. सो
माणसं आम्हाला जरा एक्स्ट्रा मिळणार आहे ते.
हा, आणि मजा येणार आहे गावी.
काम चांगलं होणार फटाफट.
पण ते आपण जेव्हा जायचो डोंगरांमध्ये वगैरे, तेव्हा ते बांबू वगैरे.
हां, एशीचे कोंब शिवारीचे ते मिळतात ना, आत्ता पण मिळ अजून वेळ आहे त्याला, भरपूर पाऊस पडला पाहिजे जुलै महिन्यात.
हा, एशीचे बांबू आता झाले असतील. ओके.
मग यांची मुंबईची भाजी दाखवायची.
आद आद्रा नक्षत्र वगैरे लागलं ना की तेव्हा पाऊस जास्त असतो आद्यात.
हा, पण पप्पा मी काय बोलतो, तुम्ही ब्लॅक राईस लावलेला ना?
तरणा आणि म्हातारा म्हणतात. नाही झालं आपल्याकडे होत नाही, ते वाढतं खूप, पोषक नाही आपल्याकडे.
ओके. आणि आपण हे पण लावलेलं ना बासमती,
बासमती होतो पण आपल्याकडे गिरण नाही आहे.
म्हणजे तांदूळ मधनं तोडून टाकतात.
तुकडा होतो, तुकडा होतो, चार तुकडे होतात.
ओके, बघा एवढं.
बारीक बारीक सेटिंगचं सगळं हे आहे, राईस मिल आहे.
ओके. लास्ट टाइम तुम्ही विचारलेलं ही कोण आहे, ते ही आहे आपली आयु, आपल्या फ्लोअरच्या बाजूलाच राहते आणि ही तिची मम्मी, आणि मदत करायला आलेत आमच्या आईला मोदक बनवायला. किती झाले मोदक? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
झाले
आणि जोरात आहे बाबा इकडे मोदक. हा,
आई पाणी
आई तू नाही बनवत?
नाही, मला नाही.
हा, नाही येत.
फक्त खायला म्हणते.
तू आता कितीला गेली?
सहावीला.
सहावीला.
पाच झाली.
हा.
किती अभ्यास करते सकाळपासून संध्याकाळपासून नुसता अभ्यास.
इंग्लिश मीडियम ना? काय का इंग्लिश मीडियम?
एवढा मी पण नाही केला अभ्यास.
हा, पहिल्यासारखे अभ्यास नाही ना आता.
म्हणजे
तेव्हा पण
काय तेव्हा पण
इंग्लिश मीडियम शाळेतल्या पोरांना जास्त हे पहिल्यासारखी नाही.
इंग्लिशच नाही.
आता कोरोना आल्यापासून ना ढकलायला लागतं पोरांना. कोरोना आला तेव्हा ना ऑनलाईन चालू होते ना, मग फक्त टिक टिक करायचे.
हा
आता असं नाही ना.
हा
आता कंपल्सरी शाळेत जायला लागते.
हो,
आम्ही पण जायचो कंपल्सरी शाळेत, तरी पण आम्ही पास व्हायचो ना अभ्यास करता.
पहिल्यासारखी मुलं आहे का आत्ताच्या?
मग काय आला
हा, मारायला लागतो.
आता अभ्यास तेवढा कठीण आहे.
कोणाला तुम्ही मारता?
मग मारले त्या पुस्तकात अभ्यास घेते.
आयो मार खातेस तू?
नाही नाही, आई नाही मार खाणारी आहे.
खरं सांगायचं,
आई हुशार आहे.
काय
पप्पा मारतात का आई मारते?
मी मारते बाबा.
हे का आमच्याकडे उदाहरण आहे इथे, मला चोपायची.
पण आई हुशार आहे. पण मी अक्षरशः मी अक्षरशः मारायची, ऐकायचंच नाही.
आयु परी कुठे आहे?
परी आता आंघोळ करायला गेलीये.
दिसलीच नाही ती. हा का? आणि आपली सोनाली
दीदी परीला आंघोळ घालते.
काय माहिती सकाळपासून दिसलीच नाही मला ती.
एक दिवशी दोघे ना शाळेच्या नावाखाली
बाथरूम मध्ये दोघं आंघोळी करतात.
इकडे.
अच्छा
हा कुठे?
ऐकलात आयुष्य
अरे बापरे, इकडे आहे तू.
आयुष्य एकदा काय केलं, अक्षय आणि अनिकेत क्लासला गेले दोघे पण.
हा ये लवकर परी, लवकर ये. हिला पाण्यात आवडतं खेळायला,
मी गेली फी द्यायला.
ती बोलते ये तू इथे या.
लवकर ये.
फी द्यायला गेली तर हे दोघे फिरायला, अक्षय आणि अनिकेत ना दोघे क्लासला गेले दोघे पण. हा का?
हा.
आणि मी गेली फी द्यायला, बघ हे क्लासमध्येच नाही दोघे पण.
हा.
मग ताई म्हणते नाही आले नाही आज मुलं, आज मुलं आलीच नाही तुमची.
मग टीचरनी सांगितलं का?
म्हटलं गेली तरी कुठे मग आली नाही तर. आणि वाट बघत बसली तीन वाजेपर्यंत. क्लास सुटला तसे आले मग दोघे पण घरी खेळून सहा वाजता. घेतली झाडू आणि दोघांच्या लागली मागे, दोघांना एक एक दिली चांगली.
अरे पाणी कोणी
त्यांना नाही कळायला आई,
ती झाडू झाडू
जाडू माहिती आहे.
नाही झाडू कळायला, त्याच्या अगोदरचा नाही कळायला म्हणजे काय केलं ते, पण का मारलं ते नाही कळलं अजून पण त्यांना.
झाडू घेऊन त्याला मारलं झाडूने. समजलं ना मी क्लासला
हा, हेळायला गेलो होते ना शाळे गे सोडायला.
कुठे? <laughs> काय आई
क्लासच्या नावाखाली खेळायला गेले, क्लासला गेले नाहीत.
ट्युशनला नाही गेले,
क्लासला नाही गेलो.
हा
हा
खेळायला गेले. मग ट्युशन टीचरनी सांगितलं आलंच नाही अभ्यासला.
खेळायला गेले बरोबर.
आमच्या वेळी मजा वेगळी होती. काय
पण तिथून नंतर नाही कुठे गेली मुलं.
नाही चोपला ना चांगला दोघांना.
अरे वाटीमध्ये दे ना.
ते नाही कधी हात लावत होते, मीच मारणारी होते.
तुम्ही हात चालवा रे, लय बोलता तुम्ही.
अभ्यास महत्वाचा आहे ना.
हा
आजकाल अभ्यासाशिवाय काहीच नाही.
किती झाले आता?
होतील रे,
तेवढेच आहेत, दहा मिनिटं झाली तर तेवढेच आहेत.
होतील.
आयु काय आहे आयु? आली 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 परी आली, ये लवकर परी.
बरोबर.
काय
येतो येतो.
सोनाली मदत बनवायला ये.
हा.
परी तू मोदक खाणार? खाणार खाणार.
<laughs> किती वेळा भिजते ती, सारखी भिजत असते, सारखं तिला ओलं करत असतात.
भारीत बाबा दोघं, दोघं भारीत. का गाई
काय तिला भिजत असतात काय माहिती, सारखी सारखी ओली करत आणि टावेल लावून अगदी.
दुबईला चालली तू? हा हा हा?
किती वेळा आंघोळ करशील, किती वेळा आंघोळ करशील सकाळपासून? हा, किती वेळा आंघोळ करणार? सारखी आंघोळ नाही करत तू, तू कोण करतो
नाही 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 नाही. कोण करतं मग?
बघ.
चल ये खाली, कपडे घालून ये. येते ना?
अक्षय
आणि या काकी आपल्या इडल्या भारी बनवतात. काकी इडल्या नाही दिल्या, बरेच दिवस झाले.
बनवा एक दिवशी, बघूया कशा बनवतात ते.
मेंदू वडे नाही झाले.
अरे रेशनचा तांदूळ आहे ना, मेंदूवर नाही येते मला.
मेंदू मेंदू वडे नाही आहेत. द्या दे इडली तरी द्या ना. निन्ना प्रीतीसिंनी द्या का? काकी तुझं गाव कोणता?
केरला.
केरळा. केरला.
केरला.
हा, काहीतरी म्हणा केरलामध्ये.
काय बोलायचं
मोदकला मोदकच म्हणतात ना केरलामध्ये?
नाही, आडा.
हा
आडा आडा.
आडा म्हणतात.
आडा असो, आपण मोदकच म्हण.
हम्म.
<laughs>
आडा.
मला पण पहिले माहिती नव्हते जे काय बनवते.
हा हा
हा
नंतर आम्ही केळीच्या पानामध्ये, केळीचं पान नाही, केळीच्या पानामध्ये पण बनवतात आणि दुसरी एक झाड आहे
हा.
हा हा
त्याच्यामध्ये पण बनवतात.
तुम्ही
ते हळदीच्या पानात बनवतात.
हळदीचं नाही, आपल्याकडे दुसरी मी आणते गावावरून ते पान.
हळदीचा बाणात गावावर आता
हां, ते एक पातळ पान आहे, त्यात येल्लो कलरचे फुल पण येतात.
पानं कसली ती?
त्या हां, तो ओणमला आम्ही आडा बनवतो, त्याच्यामध्ये बनवतो.
फुल पण बनवतात.
असं आहे का?
हळदीचं नसेल ना?
काय नाही.
मग इकडे कुठे भेटत नाही ना, मग केळीच्या पानामध्ये.
हळदीचं पान असेल, हळदीचं पान.
हळदीचं पान नाही येते.
ओळखता येतं तुम्हाला हळदीचं पान?
हम्म, हो.
बरं असो.
असेल कुठे पान काय
पप्पा आलेत, पप्पांनी काहीतरी आणलंय खायला. प्रशांत कॉर्नर. भाऊ काय आणलंय
श्रीखंड असेल, आमरस
आम्रखंड.
ह्याच्यात? काय पप्पा?
आम्रखंड,
आम्रखंड,
केळी.
केळी, हार आणि केळी.
दुर्वा.
प्रशांत कॉर्नर महाग होत चालले दिवसेंदिवस. असो.
ऑर्डर लगेच
हा
आम्ही गणपतीला ऑर्डर घ्यायचो पूर्वी.
आम्ही दिसलो पाहिजे.
हा
हा,
हा,
त्या दिवशी आईच्या मम्मीने दोनच दिले. मी बोलले ह्या मोदक बनवत आईच्या मम्मीलाच बोलवणार.
एक मोदक आम्ही पंधराने विकलेलं आहे.
हा, मला पहिले माहिती नव्हते, मग शेजारी सांगून दिला असं असं मोदक ते.
लगेच फोन करतात आम्हाला, एवढे मोदक पाहिजे.
गणपतीला आम्ही घ्यायचो ऑर्डर. पाच रुपयाने दहा पंधरा रुपयाने घेतलेले गणपती.
आणि महाराणी मॅडम आलेत, तर हात चालवा, बोलू नका.
सोनाली,
हा?
झाला
किती आमच्या आईला कामाला लावशील का?
अरे, जा बसा.
हा, भेटली म्हणून किती कामाला लावतेस
कमी घेणार.
ए तू चढव चढवशी कामं करू का बस शाण्या.
आई तू. नाही आई, तू गावावर ना आलीस, तू सांगितलं पाहिजे सुनेला, मला मी बसते करून दे.
ती करते ना. अरे ती पण करते ना, असं काय? अरे तुझ्या काय भांडा लावून देतो हा?
भांडण लावायची कामं करतायत ती.
हो.
आपले घाला, आपले घाला.
नाही लावत आहे का आग? आग लागलीच नाही.
आम्ही भांडणार नाही, तू भांडणं लावून दिलीस तरी.
हं.
हा, पण तू एवढ्या गावावरून आलीस, शेती करतेस, तिथं थोडी तू बसून असतेस.
मग काय झालं?
तू उलट सुनेला लावलं पाहिजेस कामाला. मला दे बनून मी बसते, उलट सूनच लावते तुला कामाला.
ओ, काही पण नका बोलू.
नाही नाही, हे ते भांडणं लावून देतो.
धागे
अक्षय लय बोलतोस रे तू.
तुम्ही बोललेलात ना बोलत नाही बोलत नाही.
धागे.
आता
मी बोलतो पण
मदत
तो आजूची
मदत केली पाहिजे, ती पण करते ना.
आता काय.
तो आजूची.
हा, जाऊ दे आई, ते येणार आहे शेतीला, तेव्हा तिचा काढा काढ.
मी नाही तसं करत, मी मला मुलीसारखीच वागवते.
पण तू असं वा
तसं नाही माझ्याने ते नाही होणार तसलं.
नाही, तू तुझ्या सासूचा हे दाखव हक्क रुबाब.
रुबाब नाही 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 नाही, तेवढं हक्क नाही दाख मला नाही जमत तसं वागायला.
नाही, बरं बरं,
थोडं मोठे करा.
मोठे करू.
असो.
माझ्या मुलीसारखंच मी वागवणार.
अरे वा, लाखात एक गोष्ट बोललीस तू.
हां, ती पण मुलगी, ही पण मुलगी.
आणि आम्ही
तू पण मुलगाच आहेस रे.
परी,
आणि बकेट वाढाय ना.
हे बरी
याला
वाढले वाढले. सोनाली आल्याबरोबर हे मोदक वाढले.
बारीक.
हे बरी बरी आले आल्या कसं वाढलंस का
बस, हे बरोबर आहे साई.
अजून अजून कमी कर, अजून कमी कर,
तू लगेच? हा,
अजून कमी करू.
अजून कमी कर.
आम्रखंड आहे ते, तुला हवंय? हे बरी हवंय तुला?
अजून बारीक कर. मम्मा हाक मार, बाबा हाक मार.
किती राहिलेत?
अं, चार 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 आठ नऊ दहा अकरा बारा.
बारा.
हम्म.
आई आई बोल, आई बोल.
अरे वा, एक नंबर दिसतात का सोनाली.
हम्म.
कधी होतील? लवकर होतील ना?
होतील, तुम्हाला कामाला जायच्या आधी लवकर.
हम्म, माझी नाईट शिफ्ट आहे, मला जायचंय, जरा लवकर करा.
हो, आम्ही तीन तीन आहे, होणार पटकन आता.
ओके.
लका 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 लका.
अरे काय बरी, होय काय ग परी? पहिलं झालं ना, आता एक ठेवलं गॅसवर ठेवले एक राऊंड. आता हे दुसरं किती करणार म्हणजे साधारण
बघू आता किती होत आहेत.
तीन होते.
किती?
तीन राऊंड होते.
काय
काय कळलं नाही मला.
काय ऐकू?
अरे
हा, आणि
काय कोणती भाषा ही?
अण्णा मम्मा कुठे आहे?
ना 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 परी तुझी कोणती भाषा ही बाबा, काय कळत नाही.
काहीतरी बोलते तू.
तिच्या आईला कळत असावी.
घेऊ मी.
हा.
तू पण येते बनवायला येते. हा काहीतरी बोलते, मी पण येते असं काहीतरी बोलते.
हा.
हम्म, चल बनव, जा जा बनव.
काम करणारी आहे, झाडू मारते, भांडी घासते, यादी पुसते, करते करते काम.
हो, साफसफाई करते. हा हा, ती पण मम्मा बोलते सोनाली, तिला मम्मा बोलते.
हा. आईंचं ऐकून ऐकून.
हो
हा.
मम्मा मम्मा काय,
मम्मा. हा
आई तरी आई
मम्मा काय, आई बोलायला शिकवा.
नाही, मम्मा चांगला असतो बोलायला.
काय असतं मम्मा जायचं.
शाळेत गेलं पण टीचर लोक बोलते ना, विचारते ना मम्मा.
हा.
ती बरोबर बोलते मम्मा मम्मा.
हा. हा.
हॅलो,
पडशील.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, राहा, उभी उभी राहा.
अरे मम्मा पण पडायची तुझ्या बरोबर.
अरे बापरे.
नाही जमत आहे.
नाही जमत आहे, जमेल हळूहळू.
आमच्याकडे एक परीची खुर्ची आहे.
हा
हम्म.
करा रे लवकर करा, किती वेळ लावता.
हा.
मम्मा
अरे बोल पुढे.
लाडू झाली रे.
मला पण घ्या ना, मला पण घ्या.
मम्माचं काय झालंय बघा.
उम्मम्मा काहीतरी अशी काहीतरी बोल.
ए मम्मा या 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 या.
नाच म्हणा ना.
अरे एक
एक नंबर.
परी परी ए परी, ढांच्याकडे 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 ढांच्याकडे. या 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 या.
गुलाबी साडी कोण नाच ना गुलाबी साडी कोणी आणलं? आजूने आणलं बघ.
फोन घेते तुझ्याकडचा. बोल, हॅलो बोल,
तर आता आपला मोदक तयार
लपाट
हॅलो होय बोल,
झालेले आहेत,
गुंडू.
एक नंबर दिसत आहेत.
गुंडू बोल,
झाले.
अरे वा,
बोल तू बोल, हॅलो बोल, हॅलो बोल, इथे इथे हॅलो बोल. हा हॅलो बोलता,
हो.
म्हणजे चिटकत पण नाही ना अजिबात.
नाही, छान उचलतंय.
हॅलो बोल, बोल, इथे जा.
भारी का?
हॅलो बोल,
हम्म.
काय?
काका बोल.
हे ना.
हो,
आई कुठे आहे विचार, आई आई कुठे आहे विचार, बोल बोल.
बोल बोल.
जेवते. पाणी पिला म्हणून सांग, पाणी
तुमच्या सगळ्यांची मेहनत आहे.
हो.
पिला बघू सांग, मम्मम पिला.
परत.
आता परत येईल ना एक
हम्म.
हॅलो बोल.
राऊंड.
हं.
पप्पा आहेत आपल्या किचनमध्ये आणि त्यांनी आता पुऱ्या काढल्या आहेत आणि आता ते भज्या काढतायत ना.
भजी, बटाटा भजी.
आई कुठे?
काय कुठं गेले वाटतं बाहेर ना बसायला, गरम झालं वाटतं जरा.
काढून दाखवा एक जरा व्यवस्थित. भजी कशी? एक प्लेट भजी कशी?
तीस रुपये गजानन.
जास्त वाटत नाही.
महागाई झाली.
अरे
वा. तर इकडे सोनाली आधी पुस. तर आता आपली भजी आता रेडी झाली. आता काढाल ना?
हां, एकदा फिरून काढणार.
ओके.
साधारण गुलाबी दिसली पाहिजे. हे बघ दिसली,
हो.
या बाजूने थोडी अशी दिसली, भजी आपली रेडी.
हां,
घर घरगुती
भारी लागते ना.
पूर्ण तेल पागळून
मित्रांनो, आता पप्पा अंगारकी संकष्ट चतुर्थीची पूजा करतायत.
त्याच्यासाठी अर्धचंद्र काढायचं.
काय बोलताय?
अर्धचंद्र
अर्धा चंद्र. पण अर्धा चंद्र का?
आता आज तो अर्धच असतो.
ओके, त्यामुळे अर्धा चंद्र काढायचा असतो.
हां, तांबे भरून आण.
कोणता?
गडू तांबे नसेल तर आपला साधा चालतो. गडू तांबे आपण आता काढला नाही ना.
हां.
आणि
काय?
हे गणेश पूजन.
ओके.
संकट चतुर्थी म्हणजे काय? संकट, संकट म्हणतो ना आपण, एक संकट म्हणजे ते संकट झालं.
हो.
पण ही संकष्ट वर्षात आपल्याला जी काय संकष्ट येतात अनेक, त्याचं निवारण करते.
हां. हां. ओके.
हे कोण? आपले गणपती बाप्पा. त्यांच्याच नावाने ही संकट चतुर्थी असते. हे आता साक्षात गणपती आपण प्रकट केले. येवा त्यांची पूजा करायची, त्यांना गंध लावून.
आणि हार?
हार आपल्या गणपतींना फोटोला देवाच्या.
ओके.
घे हार घालून.
ठीक आहे. दुर्वा
दुर्वा या कोणाला प्रिय आहेत?
गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पांना प्रिय आहे, म्हणून या आपण साक्षात प्रकट केलेत. कोण इथे स्थापन केलेत गणपती आज अंगारक योगानिमित्त.
गणपती हां. ओके.
हां, त्यांना या दुर्वा अर्पण करायच्या. एकवीस दुर्वा. किती?
एकवीस दुर्वा.
एकवीस दुर्वा, एकवीस मोदक. त्यांना फुल पण प्रिय आहे, म्हणून त्यांना फुल आपण अर्पण करायचं.
हां.
हा झेंडू आहे. असे तीन चार प्रकार.
म्हणजे माहिती माहिती नव्हती आम्हाला, पण तुम्ही माहिती चांगल्या प्रकारे सांगितलात.
हां, अशा प्रकारे आपण स्थापन करून त्यांची पूजा केलेली आहे. आता तांदूळ त्यांना अक्षता प्रिय आहे, मग अक्षता दे सोनू.
ओके.
हा.
अरे एकदाच केलं.
तर आता सोनाली पाया पडते आणि परी.
बाप्पा करा बाप्पा. बाप्पा हात झाला, हात मारेल पटकन, हात मारेल ती.
हा, गणपती बाप्पा, बाबू गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा
मग मग करंडा करंडा धर तू, करंडा धर.
मोरया. हा,
मस्त मस्त, छान छान. वा, बुद्धी दे चांगली.
तर आता पप्पा.
बा तो अंगारकीच्या संकट चतुर्थीमध्ये येत आपला आम्ही तुझं वर्षातून नवस बोलतो आणि आम्ही उपवास केलेलो मान्य करून घे. सर्वेची दया करून सगळी काय आमची वर संकट असतील ती दूर करून पोराबाळांक सुखी ठेवून कामधंद्यात यश देऊन मान्य करून घे.
गणपती बाप्पा मोरया.